हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत अशी मटारची मसाला पुरी. सध्या बाजारात भरपूर प्रमाणात हे ताजे हिरवे वटाणे म्हणजेच मटर अवेलेबल आहेत. चला तर मग झटपट तयार होणारी ही पुरी कशी बनवायची ते बघूया. सर्वप्रथम पुरीसाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये आपण इथे घेतलेले आहेत दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. त्याबरोबरच यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप. बडीशेपचा एकदम मस्त फ्लेवर या पुरीमध्ये येतो, तर मी सजेस्ट करेल की ती स्किप न करता आवर्जून तुम्ही या पुरीमध्ये त्याचा वापर करा. सुरुवातीला हे चारही घटक आपण इथे ग्राइंड करून घेतलेले आहे. त्यामध्येच आता आपण टाकणार आहोत आपल्या पुरीचा आजचा महत्त्वाचा घटक मटर. इथे आपण एक कप फ्रेश वटाणे वापरलेले आहेत आणि यामध्ये साधारणतः पाच ते सहा चमचे पाणी टाकून या पद्धतीने आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत पुरी चांगली खुसखुशीत बनण्यासाठी दोन टेबलस्पून म्हणजेच दोन मोठे चमचे रवा, एक चमचा किंवा चवीप्रमाणे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, दोन मोठे चमचे पांढरे तीळ आणि आपण इथे घेतला आहे एक चमचा ओवा. ओवा आपल्याला या पद्धतीने हातावर क्रश करून यामध्ये टाकायचा आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि हातानेच आपण हे सर्व मसाले या पेस्टमध्ये व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. मिश्रण चांगले एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे गव्हाचे पीठ. एक कप मटरसाठी आपण इथे दोन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पीठ आपण एकदमच न टाकता या पद्धतीने थोडे थोडे टाकून व्यवस्थित या मिश्रणामध्ये एकत्र करून घेणार आहोत. त्याबरोबरच इथे आपण टाकलेली आहे भरपूर प्रमाणात फ्रेश कोथिंबीर आणि दोन चमचे तेल. पाणी टाकायची घाई न करता अगोदर या पेस्टमध्येच आपण हे सर्व पीठ व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत आणि त्यानंतर गरजेप्रमाणे अगदी थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला घट्ट पीठ तयार करून घ्यायचे आहे. सध्या बाजारात सगळीकडे ताजे वटाणे एकदम इझिली अवेलेबल आहेत, तर तुम्ही देखील या सीझनमध्ये या पद्धतीने एकदा ही पुरी नक्की तयार करून बघा. मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी देखील अतिशय छान पर्याय आहे. तुम्ही बघू शकता अगदी कमी पाण्यामध्ये आपण घट्ट असे पीठ मळून घेतलेले आहे आणि सर्वात शेवटी दोन छोटे चमचे तेल टाकून ते पीठ पुन्हा चांगले मळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचे आहे.
दहा मिनिटांनंतर हे पीठ आपण पुन्हा एकदा चांगले मळून घेणार आहोत, कारण पुरीसाठी पीठ जितके जास्त मळू तितकी ती पुरी छान खुसखुशीत बनते. तर साधारणतः एक ते दोन मिनिटे आपण हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेतलेले आहे आणि आता आपण लगेचच पुरी बनवायला सुरुवात करूया. मी आज इथे एक एक छोटी छोटी पुरी न लाटता या पद्धतीने अगोदर एक पोळी लाटून घेणार आहे आणि त्यानंतर वाटीच्या मदतीने सर्व पुऱ्या पाडून घेणार आहेत. त्यासाठी या पद्धतीने पिठाची एक मोठी लाटी आपण इथे घेतलेली आहे आणि रोज आपण जशी पोळी बनवतो त्याच पद्धतीने या पिठाची देखील आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे एक एक छोटा पिठाचा गोळा घेऊन त्याची देखील पुरी तयार करून घेऊ शकता. या पद्धतीने सर्व बाजूने समान आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम पातळ नाही किंवा फार जास्त जाड देखील नाही अशी ही पोळी आपण इथे लाटलेली आहे. आता ज्या साईजच्या तुम्हाला पुऱ्या तयार करायच्या आहेत त्या पद्धतीने वाटी किंवा डब्याच्या मदतीने तुम्ही इथे सर्व पुऱ्या पाडून घेऊ शकता. साईडचे पिठाचे एक्स्ट्रा मिश्रण आपण काढून पुन्हा अगोदरच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि याच पद्धतीने उरलेल्या सर्व पुऱ्या आपण इथे तयार करून घेणार आहोत. दोन कप गव्हाचे पीठ आपण घेतले होते, त्यामध्ये या साईजच्या चार मोठ्या पोळ्या आपण लाटून सर्व पुऱ्या त्याच्या पाडून घेतलेल्या आहेत आणि एकीकडे आपण कढईमध्ये तेल देखील गरम करायला ठेवले होते, जेणेकरून आपण या पुऱ्या लगेच तळू शकतो. तेल चांगले गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी पिठाचा एक छोटा गोळा आपण टाकला आहे आणि तुम्ही बघू शकता बबल्स येऊन तो गोळा लगेचच वरती आलेला आहे, म्हणजे चांगले कडक तेल पुरी तळण्यासाठी तयार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे हाय ठेवायची आहे आणि एका वेळेला कढईमध्ये जितक्या शक्य असतील तितक्या पुऱ्या टाकून आपण त्या तळून घेणार आहोत. पुरी टाकल्यानंतर ती लगेचच हलवायची घाई न करता या पद्धतीने जेव्हा तेलावर वरती येईल तेव्हाच झाऱ्याच्या मदतीने अलगद प्रेस करून आणि उलटसुलट करून दोन्ही बाजूने चांगला गोल्डन कलर येईपर्यंत सर्व पुऱ्या आपण इथे तळून घेणार आहोत. तेल जर खूपच जास्त प्रमाणात गरम झालेले असेल तर पुरी तेलात सोडल्यानंतर ती लगेचच एकदम डार्क कलरची होईल आणि तेल जर कमी गरम झालेले असेल तर पुरी लवकर तळली जाणार नाही आणि फार जास्त ऑइल सोक करून तेलकट बनेल. त्यामुळे अगोदर तेल किती गरम झालेले आहे हे चेक करूनच आपल्याला त्यामध्ये पुरी सोडायची आहे, जेणेकरून ती फार जास्त ऑइली बनणार नाही आणि व्यवस्थित तळली जाईल. तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त कलर पुरीला इथे आलेला आहे आणि सर्व पुऱ्या एकदम छान फुललेल्या देखील आहेत. दुसऱ्या बॅचसाठी तेल आपण पुन्हा चांगले गरम करून याच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत.
या पुरीमध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही पुरी एकदम छान क्रिस्पी आणि कुरकुरीत बनते आणि भरपूर वेळ अशीच टम्म फुगलेली देखील राहते. तसेच बडीशेपमुळे या पुरीला मस्त अशी कचोरीसारखी टेस्ट येते. ही मटार मसाला पुरी दह्याबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर देखील एकदम छान लागते. तर तुम्ही देखील एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत या पुरीची टेस्ट सगळ्यांनाच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.